नंदुरबार शहरात अवैध धंदे जोरात, हप्तेखोरांची मजा, कोणाचा आशीर्वाद? सविस्तर वृत्त असे की नंदुरबार शहरातील शासकीय मार्केट परिसर, काकाच्या दाबाच्या पाठीमागे, जैन मंदिरच्या समोर शॉपिंग सेंटरमध्ये, धुळे चौफुली गोपी कमल हॉटेलच्या पाठीमागे, गांधीनगर असे अनेक ठिकाणी बेकायदेशीर फोर व्हीलर, ऑटो रिक्षा, घरगुती गॅस सिलेंडरमध्ये गॅस भरून विकला जात आहे. अशातच जिल्हा प्रशासनाने काही महिन्यापूर्वी बेकायदेशीर गॅस भरून विक्री करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून दुकानाला कायमस्वरूपी सील मारून सदर दुकान बंद करण्यात आली होती. तसेच पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नुकतीच आपला पदाचा पदभार स्वीकारताच नंदुरबार जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे पूर्णपणे बंद केले होते आणि आत्तापर्यंत देखील बंद आहे. मात्र पुन्हा अवैध धंदे चोरी छुपके नव्हे तर खुलेआम कोणाच्या आशीर्वादामुळे सुरू आहे हा चर्चेचा विषय बनला आहे. आता जिल्हा प्रशासन अवैध धंदे करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करतील का, असा सवाल आमजनतेकडून उपस्थित केला जात आहे.